एकूण 50 गावखेड्यांचा भार असलेल्या पथ्रोट प्राथमिक आरोग्य वर्धिनी केंद्राचे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन योजनेअंतर्गत नूतनीकरण करून आरोग्यवर्धिनी केंद्रांच्या भव्य इमारतीसह कर्मचाऱ्यांचे निवासस्थानाचे बांधकाम झाले. मात्र राज्यकर्त्यांना उद्घाटनाचे वेध लागल्याने असंख्य त्रुटी असतानाही संबंधित कंत्राटदाराने लाखोचा मलिदा चारल्याने आरोग्य विभागास हस्तांतरित केले. रुग्णासह आरोग्य कर्मचाऱ्यांना बराच त्रास होत असल्याची ओरड झाल्याने 29 मार्च रोजी राजकुमार पटेल यांनी अचानक भेट दिली व कर्मचाऱ्यांनी तक्रारीचा पाढा वाचला असता आरोग्यवर्धिनी केंद्रच आजारी असल्याचे आमदारांच्या पाहणीत उघड झाले. पथ्रोट प्राथमिक स्वास्थ्य केंद्रांचे जिल्हा परिषदेमार्फत NRHM निधीतून बांधण्यात आलेल्या नवनिर्मित इमारतीचे पालकमंत्री व जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते 26 जानेवारी 2022 रोजी उद्घाटन करण्यात आले. आमदारांनी भेट दिली असता अतिशय विदारक परिस्थिती समोर आली. या प्राथमिक स्वास्थ्य केंद्राला विजेची व पाण्याची सोय उपलब्ध नसल्याने कोणत्याही महिलेची प्रसूती लाखो रुपये खर्चून बांधलेल्या प्रसूतीगृहात होऊ शकत नाही. प्रसूतीकरिता अंजनगाव अचलपूर येथे जावे लागते. कर्मचाऱ्यांकरिता 16 निवासस्थाने बांधली, परंतु नवनिर्मित निवासस्थाने बांधली तेव्हापासून रिकामी पडून ओस पडली आहे. कारण निवासस्थानाची दारे, खिडक्या अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत. निवासस्थानास व्हेंटिलेटर बसविण्यात आलेले नसून वीज व पाण्याची सोय उपलब्ध नाही, ज्यामुळे सर्व कर्मचारी बाहेर निवासी असून बाहेरून सेवा देतात. त्यांना रात्री अपरात्री येणाऱ्या रुग्णांना सेवा देण्याकरिता खूप अडचणीचा सामना करावा लागतो. दवाखान्यातील ऑपरेशन थिएटरचे दार शिकस्त आहे. अधिकृत वीज पुरवठा नाही. विजेच्या तारावर आकोडे टाकून वीज पुरवठा बेकायदेशीरपणे सुरू आहे. प्राथमिक स्वास्थ्य केंद्राच्या भिंतीला मागे मोठे भगदाड पडले आहे व त्यामागच्या देशी दारूच्या भट्टीतून दारुडे दवाखान्याच्या आवारात राजरोस प्रवेश करून मुक्त संचार करतात. त्यामुळे रुग्णालयात उपचाराकरिता येणाऱ्या महिला असुरक्षित आहेत. आमदारांनी सर्व कर्मचाऱ्यांची आस्थेने चौकशी केली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर अर्के अमरावतीत दौरा टाकून गैरहजर होते, तर डॉक्टर राधिका सूर्यवंशी, आरोग्य सहाय्यक दीपक नेतनराव, आरोग्य सेविका चित्रा जावरकर, शिला तायडे, औषधी निर्माता ज्ञानेश्वर ढेपे, विठ्ठल बर्डे परिचर हजर होते. सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यथा आमदारांकडे मांडल्या. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.